अच्छा, म्हणजे एवढी बडबड.
श्री स्वयंभू घाणेकरीन देवी प्रसन्न. मित्रांनो, आज आपण आलो आहोत घाणेकरीन देवी मंदिरात, जे आहे जर तुम्ही दापोलीवरून तामस तीर्थाला जात असाल तर या हायवेलाच लागून हे घाणेकरीन देवीचं मंदिर आहे, जिथे आपण आज भेट देत आहोत. आम्ही तामस तीर्थाला गेलो होतो, जातानाच आम्ही हे मंदिर बघितलं होतं आणि आम्ही ठरवलं होतं की येताना इथे भेट देऊ, म्हणून आता येताना आम्ही इथे भेट द्यायला आलो. का बेटा? टायगर. हो रे, टायगर. टायगर नाही, लायन आहे, लायन. हम्म लायन आहे. ये, हे बघा छान असे. काय देवी दर्शन घेतलं का? चला, इकडे आतमध्ये तुम्हाला खरं तर हा आतमधला दरवाजा बंद आहे, तर इथून बाजूच्या खिडकीतून मी तुम्हाला दाखवतो मंदिर कसं आहे ते. हे बघा, इथून तुम्ही बघू शकता आतमध्ये परत एक गाभारा बनवलेला आहे आणि त्याच्या आतमध्ये देवी आहे. इथून दिसणार नाही, इथं कोणी पण नाही, नाहीतर त्यांना आपण मंदिर उघडण्यासाठी रिक्वेस्ट केली असती. तर कोणी नसल्यामुळं आपल्याला बाहेरूनच दर्शन घ्यायचं आहे. छान आहे पण मंदिर, तुम्ही कधी येऊन भेट देऊ शकता असं मंदिर आहे. इथे एक छोटं मंदिर काहीतरी दिसतंय, असं सुंदर असं मंदिर आहे, शांत थंड वाटत आहे. सगळी देणगीदारांची माहिती लिहिलेली आहे, ज्यांनी या मंदिराला देणगी दिली. छान असं मंदिर. चलायचं?
हो चला
चला, आपण या मंदिराला भेट दिली, तिथंच आपल्याला काही काजू पण मिळाले, कच्चे काजू, त्याची आपण भाजी बनवणार आहोत.
चलो. चप्पल ले लूं मोरी दिखती की.
असे हे सुंदर मंदिर आहे. हे बघा परिसर मंदिराचा, आणि इकडे सगळीकडे काजूची झाडं आहेत आजूबाजूला,
माझ्याजवळ बसते मागे.
दूर दूर जेवढी दिसते सगळी काजूची आंब्याची झाडं आहेत. आंब्याला आंबे लागले आहेत का तर बघू आपण. आंबे तर लागलेले दिसत नाहीत, मोहर आलेला आहे पण कैऱ्या काही दिसत नाही.
नाही, याला कैऱ्या नाही, मोहर आलेला आहे पण कैऱ्या लागायला अजून उशीर आहे. असं हे मंदिर आहे मित्रांनो. चला आता निघू आपण. आपण आता जातो आहोत दापोली आणि दापोलीवरून आपण जाणार आहोत व्याघ्रेश्वर मंदिरात. व्याघ्रेश्वर मंदिराला आपण भेट देणार आहोत आणि मग परत आपण जाणार आहोत मुरुड. मुरुड बीचला आपण थांबलो आहोत, तिथे आपण जाणार आहोत. चला,
ये हम लोगों ने तोड़े थे
काजू दाखव आपण तोडलेले. हे बघा, आपण इथून एक काजू, कच्चे काजू तोडले. ह्याची भाजी बनवणार आहोत आपण पाचगणीला गेल्यावर. ती भाजी कशी बनवली जाते ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. चला मग निघू आता. चला मौर्यादित्य,
मॉनिटर नहीं दिखता है.
चला. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. चला.